हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज आपण आपल्यातले, एस्पेशली गृहिणींमधले काही गुण बघूया आणि असे काही आपले गुण असले की ते आपण बदलून घ्यायला पाहिजे, म्हणजे rectify करून घ्यायला पाहिजे. असं काही सगळेच असतील असं नाही, एखादा असू शकतो प्रत्येकाकडे. आपण प्रयत्न तर करायला पाहिजे बदलायचं. नाही ते काय होतं माहिती आहे का? हो, स्त्रिया म्हणजे असं अबला आहेत, काही होत नाही म्हणून आपल्याला एक टाईपचा शिक्का मारला जातो. म्हणून मला वाटते आपले हे गुण असले तर आपण ते बदलायला पाहिजे. पहिला, सगळ्यांसमोर रडणं. कोणी काही म्हटलं, कुठली गोष्ट मनासारखी झाली नाही, लगेच रडायला लागलं. बरेच जणांना, मला पण पूर्वी यायचं रडायला, हल्ली बंद झालेलं आहे. मी म्हटलं ना, अगदी कोणाचे मी लग्नात गेले असले तरी तिथली मंगलाष्टका ऐकताना माझ्या डोळ्यातनं गळागळा पाणी यायचं. पिक्चर बघते, मला माहीत आहे हे पिक्चर आहे, ही स्टोरी आहे म्हणून, तरी मला तिथे रडू यायचं. पण हल्ली माझे मनाला मी तर सांगून बदललेली आहे. त्यामुळे कधीच कोणासमोरही रडायचं नाही, लक्षात ठेवा. किती वाईट वाटलं तरी, आपल्याला ते फिलिंग्स बाहेर आणायचं असले तरी तुम्ही घरी आल्यावर एकटं असताना किंवा बाथरूममध्ये गेल्यावर रडा, पण लोकासमोर रडायचं नाही. का म्हणजे आपण रडलो का नाही, काय वीक आहेत ना काय, असा विचार केला जातो. म्हणून लक्षात ठेवायचं, आपल्यातले बरेच जणींना हा गुण आहे नक्की. माझ्याकडे पण होता, मला पण होता. कोणी रागवलं, काही म्हटलं की लगेच रडायला चालू. त्यामुळे हा गुण आपण बदलायला पाहिजे. आणि दुसरा, आपण दुसऱ्यावर अवलंबून राहू नये. आपल्या स्त्रियांचं काही होतं माहिती आहे का? लहानपणी वडिलांवर, लग्न झाल्यावर नवरेवर, मग आता माझ्या वयाला मुलावर आपण अवलंबून राहतो. पण हल्लीच्या मुली बदललेल्या आहेत हे मी मान्य करते. पण आपण प्रत्येक गोष्टीला दुसरेवर अवलंबून राहता कामा नये. आपलं आपण मॅनेज करायला पाहिजे. ओके, हल्ली कसा सगळं ऑनलाईन असते, घरातनं आपण फोन करून करतो. नाहीतरी पूर्वीसुद्धा सुतार लागला की जाऊन बोलवायची आणायची आपली तयारी पाहिजे, असं पाहिजे. हल्ली कसं फोनवरनं होते, सोपं झाले. आणि हे बघा, एकेकाला का नाही लगेच राग येतो, लगेच. हे सुद्धा चांगलं नाहीये. असं लगेच राग येण्यामुळे काय होते माहिती आहे का? कित्येक वेळेला आपले रिलेशनशिप्स खराब होतात आणि एकदम BP वगैरे असलेल्या लोकांना BP shoot होऊ शकते. मग काय करायला पाहिजे? तुम्हाला एकदम राग आला का नाही, एक घोट पाणी प्या, त्या जागेवरनं उठून जावा, जरा शांत राहावा, योगा करा, मेडिटेशन करा. हे सगळं केलं का नाही आपला रागीट स्वभाव कमी होऊ शकतो, 100% कमी होतो, मी गॅरंटी देते. त्यामुळे असं कोणी काही बोललं, एवढंसं म्हटलं, लगेच राग आला, लगेच आपण ओरडलो, असं होता कामा नये. त्यामुळे राग आपल्या कंट्रोलमध्ये असायला पाहिजे. हा राग कंट्रोलमध्ये नसला की आपण बघितले काय काय होते. तर आता आणि एक आपल्याला स्वभाव आहे, आपण सगळ्यांवर विश्वास ठेवतो आणि असं करून बरेच वेळेला आपल्याला लोक फसवतात. हा गुण माझ्याकडे पण होता, पण आता कसं जबाबदारीची काही कामं माझ्याकडे नसतात, त्यामुळे नाही. नाही ते का नाही, इवन गौंडीसुद्धा काही काम सांगितलं का नाही, हे का आम्ही काही करून देतो वहिनी तुम्हाला, मला एक 100 रुपये द्या म्हणायचा, पैसे गेले तोही गेला तिकडे, तो काही परत येत नाही. असं आपल्याला अगदी इझिली लोक फसवू शकतात. त्यामुळे असं आपण फसता कामा नये, म्हणजे विश्वास ठेवायचा नाहीये. तू काम कर मग देतो तुला. आणि काही लोकांना का नाही अति बडबडायची सवय असते, ही पण चांगली नाहीये. काय होते, आपण जास्त बोललो की त्याला तिखट मीठ लावून आणि कोणाला तरी सांगितलं जाते, त्यामुळे अति बडबडणं चांगलं नव्हे. इन the same way काही लोक बोलतच नाहीयेत, तर पण चांगलं नाहीये. अति बडबडणं चांगलं नाहीये, तसंच नुसतं गप्प राहणं, बिलकुल बोलायचं नाही तरी चांगलं नाहीये. आणि एकेकाला बघा आर्ग्यू करायची सवय, एक तुम्ही बोललात की ते गप्प बसणारच नाहीये, ते वकील आहेत, ते मी काय अमुक आहे म्हणून केला अमुक केला म्हणतील, गप्प बसणारच नाहीयेत. तुम्ही एक बोललात का नाही ते चार बोलतील. आर्ग्यू करायचं, त्यांचं चुकत असलं तरी ते आर्ग्यू करतात. त्यांनाही माहीत आहे त्यांचं चुकते किंवा कित्येक वेळेला त्यांच्या चुका पकडलेल्या आहेत, तरी ते आर्ग्यू करणार. हे आर्ग्युईंग स्वभाव पण चांगला नाही आहे, हा पण सोडायचा. आणि टेन्शन घ्यायचं. काही जणींना अहो सकाळी पाणी आलं नाही टेन्शन, लाईट गेले की टेन्शन, गॅस संपलं टेन्शन, सगळ्या गोष्टींना टेन्शन घ्यायचं, पॅनिक होणं हे सुद्धा आपण कमी करायला पाहिजे. आणि आपल्याला बॅलन्स करायला यायला पाहिजे. तुम्ही वर्किंग वुमन असला तरी बाहेरचं काम म्हणा, घरचं काम म्हणा, सगळं बॅलन्स करायला यायला पाहिजे. आणि हे का नाही सगळं सवयीनं येते. एखाद नवीन मुलींना लगेच होणार नाही, पण ॲज you grow up अनुभवानं म्हणा, एक्सपिरियन्सनं म्हणा, आपोआप यायला लागते. एवढ्यासाठी पाहिजे ते काय करा, टाईम टेबल करून ठेवा, टाईम टेबलप्रमाणे काम करत जावा, शक्य होते. आणि सेल्फ मोटिवेशन पाहिजे. नाही ते मी अशीच आहे, मला जमतच नाही, मला कळतच नाही आहे, मला जरा बुद्धी कमीच आहे, असं काही बायका बोलतात ना, असं म्हणायचं नाही आहे. कोणाला बुद्धी कमी नाही आहे, काही नाही आहे. आपण वापरलं की ती वाढत जाते, वापरलं नाही ते कमी होऊ शकेल. त्यामुळे स्वतःला मोटिवेट करत राहावा आणि कोणाकडनंही अपेक्षा करायची नाही. अपेक्षा केल्या की काय होते, आपल्या अपेक्षा पूर्ण झाल्या नाही का नाही आपण खूप आपल्याला वाईट वाटते. एवढ्यासाठी कोणाकडनंही अपेक्षा करायची नाही. ते आपण केलेली मदत परत केली, ओके, बी गुड, हॅपी, नाही की नाही, असं अपेक्षा ठेवायची नाही. आणि बिझी राहायचं. बिझी का राहायचं म्हणजे आपण बिझी राहिलो का नाही आपले डोक्याला नको ते विचार येत नाही, म्हणजे निगेटिव्ह विचार येत नाही. In other words, in the same way over thinking करणं पण चांगलं नाही आहे. अति विचार करायचं, हो काय करायचं, अमुक कराय, काही घडलेलं नसते. तुम्ही विचार करता त्यातल्या 90% काही घडलेलं नसते, तरी ओव्हर थिंकिंग करायचं, हे पण सोडून द्यायचं. आणि फिअर ऑफ फेलियर, अहो अभ्यास करताना भीती, मी नापास झालो तर, इंटरव्ह्यूला जाताना मला नोकरी मिळाली नाही तर, माझं सिलेक्शन झालं नाही तर, कशाला भीती काढून टाका ना. माझं सिलेक्शन होणार आहे, I am going to do my level best म्हणा. आणि इनसेक्युरिटी, काही लोकांना भीती, कशाची भीती, त्यांना सेक्युअर वाटतच नाही, स्वतःला नव्हे दुसऱ्यालाही ते इनसेक्युअर करतात, अशी माणसं असतात. आणि 15वं आणि शेवटचं, तुम्ही कशातही मला परफेक्ट पाहिजे, असं पाहिजे, नाही आहे, नका करू ना.
परफेक्ट कोणी नसतो. अहो, देवसुद्धा परफेक्ट नसतो. त्यामुळे मला परफेक्ट असं व्हायला पाहिजे नाही, पण आजच्यापेक्षा उद्या मी चांगलं करणार आहे. Day by day, in every way I am getting better and better, हे लक्षात ठेवायचं. पण अगदी परफेक्ट असं पाहिजे नाही, एवढंसंही चुकता कामा नाही. असू दे, जे चूक झालेली नेक्स्ट टाईम मात्र ती rectify करा, परत ती चूक होता कामा नये एवढं मनाशी बाळगा. आणि झालं, चूक झाली की झालं, परफेक्ट झालं नाही जरा, ओके, पुढच्या वेळेला मी ह्याच्यापेक्षा चांगला करेन, हा विश्वास ठेवा आणि करत जावा. बघा, हे आपण आपले जीवनात हे गुण जरा rectify करून राहिलो की आपलं जीवन खूप आनंदी आणि सुखी बनेल. Have a good day.